हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ड्रे डेली यूजसाठी असे ड्रेस बघणार आहोत. बऱ्याच जणींचं असं असतं की त्यांना gaun वगैरे घालणं आवडत नाही किंवा मग ओल्ड fashion वाटतं, त्यांना काहीतरी स्टायलिश लुक हवा असतो. त्याच सगळ्यांसाठी असे ड्रेस सध्या ट्रेंडमध्ये आहेत. हे ड्रेस समवॉट gaun टाईप आहेत, पण ते gaun नाही आहेत. हे वन पीस म्हणून तुम्ही आउटिंगसाठीही यूज करू शकता किंवा मग डेली यूजसाठी घरात हे असे ड्रेस देखील तुम्ही यूज करू शकता. आणि प्युअर कॉटनमध्ये हे ड्रेस येतात. यामध्ये कलर कॉम्बिनेशन देखील भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेत. त्यानंतर यामध्ये तुम्हाला डिझाईन समवॉट वेगळी, म्हणजे कॉलर नेकवाले वगैरे किंवा मग विदाऊट नेक असे भरपूर प्र प्रकार तुम्हाला बघायला भेटतील. आणि तीनशे साडेतीनशे रुपयाच्या रेंजमध्ये इझिली ऑनलाईन हे ड्रेस भेटतात आणि प्युअर कॉटन असल्यामुळे कोणत्याही सीझनमध्ये हे ड्रेस तुम्ही घालू शकता आणि या ड्रेसमध्ये तुमचा लुक देखील एकदम स्टायलिश वाटेल. Thank you.